Namaste boss, I am Jalindar Bhosale. Daund पासून फक्त 8 किलोमीटर अंतरावरती शेती आहे 7 एकर आणि ही फुल गहू बागायत आहे. आणि महत्वाचं म्हणजे या शेतीमध्ये स्वतःची प्रशस्त मोठी अशी विहीर आहे आणि विहीर आहे आपल्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. विहिरीचे मालक आणि या 7 एकराचे मालक आणि या गव्हाचे मालक तुम्ही होऊ शकता आणि दौंडकर होऊ शकता. दौंड फक्त आपलं अंतर आहे 8 किलोमीटर अंतर आणि दौंड म्हणजे काय हे इतिहासाच्या पानावरलं दौंड आहे आणि येऊ शकता, बागायतदार होऊ शकता. रेट आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो 27 लाख रुपये एकर. 25 लाखाने क्षेत्र मागून दिलेलं नाही, लक्षात असू द्या. 25 लाखाने क्षेत्र मागून दिलेलं नाही, 27 लाख रुपये रेट एकर आहे आणि याचा रेट थोडासा निगोशिएबल होऊ शकतो. या शेतीला आंतरिक रस्ता आपला हक्काचा आहे, खरेदीचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शेतीला एकदम डांबरीपासून शेती फक्त अर्धा किलोमीटर आतमध्ये आहे आणि या शेतीला 500 फुटाचा फ्रंट आहे. तुम्हाला इकडं पण 500 आणि इकडं पण 500 असा मोठा प्रशस्त लोकवस्तीमध्ये हा मोठा प्लॉट आहे. 7 एकर आहे. नदीचं पाणी आहे आणि 5 इंचीचं लिफ्ट आहे पाण्याचं. नदीचं पाणी, विहीर आणि स्वतःचा असं गहू, एकदम सुंदर शेती आहे आणि ही दौंडच्या परिसरामध्ये शेती आहे. येऊ शकता आणि आपल्या शेतीचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. समोर आपला जो कोपरा आहे तो घराचा बांध, तिथून शेती आपली चालू होते. तिथून शेती पुढे गेलं की आपण खाली खाली गेलो त्या गव्हापर्यंत आपण आहोत.
हे 7 एकर जमीन आहे, जिल्हा परिषद रस्ता आहे.
हा.
ही समोर रस्ता गेलाय, ही खडकी रावणगाव.
हा. बर.
इथून सिद्धेट आहे फक्त 2 किलोमीटर आहे. आणि हवे रोड समोर बघा, हे पंप दावा तिकडं, इकडे समोर बिल्डिंग आणि पंप फक्त 500 मीटर.
अच्छा. बर, ही समोरचा पंप, हा,
हायवे रोड
अष्टविनायक मार्ग आपला फक्त किती अंतरावरती आहे?
फक्त अर्धा किलोमीटर अंतर आहे.
अर्धा किलोमीटर अंतरावरती.
आणि शेजारी बघा काळी माती बरं का, शेजारी ऊस, शेजारी लोकसंख्या बघा इकडं बरं का.
अरे वा वा, खतरनाक खतरनाक. सगळं इकडं अख्खं हिरवाच पट्टा. अरे वा, बर बर,
आणि शेजारी आपली समजी पुण्यावर पुणेकरच आहेत.
अरे वा वा वा, एक नंबर, खतरनाक खतरनाक.
हो, एक नंबर जमीन आहे आणि रस्ता डबल आहे.
हा,
हो, शिवाचा रोड 30 फुटी, हे स्वतःचा रस्ता
30 फुटी म्हणजे समोरची आपली शिव आहे ही जबरदस्त.
जे आणि स्वतःची विहीर एक नंबर आहे.
अरे वा, खतरनाक खतरनाक खतरनाक.
चला.
आणि इथून क्षेत्र आपल्या समोर अशी आपली हक्काची विहीर आहे.